वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी खोचक भाषेत टीका केली आहे. ते म्हणाले, पहिल्यापासून काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये चर्चा सुरू होती, म्हणजे साखरपुड्यापासून चर्चा सुरू होती, परंतु आवश्यक हुंड्याची मागणी पूर्ण न झाल्याने लग्न तुटले असावे. महाविकास आघाडीशी अखेरपर्यंत चर्चा करीत राहू असे प्रकाश आंबेडकर सांगत राहिले. सोबतच महाविकास आघाडीत भांडण आहेत ते त्यांनी आधी सोडवावे, मग माझ्याशी चर्चा करावी असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले होते. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारांच्या नावाची घोषणाही केली. तरीही नाना पटोले यांनी काँग्रेसच्या कोट्यातून दोन जागांचा प्रस्ताव ठेवला, परंतु प्रकाश आंबेडकर यांनी वरातीमागून घोडे समजून तो प्रस्ताव फेटाळला. तसेच वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी हे आता स्वतंत्रपणे लोकसभा निवडणूक लढणार हे स्पष्ट झाले आहे. दुसऱ्या टप्प्यातील होत असलेल्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपली आहे. अकोला मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर हे उमेदवार असून इथे काँग्रेसने देखील उमेदवार दिला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी, भाजप आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळू शकते.